नमस्कार एम ट्वेंटी फोर जिंतू न्यूजमध्ये आपले स्वागत आहे मी रहीम शेख पाहूया आजच्या ताज्या घडामोडी जिंतू शहरात सकल शिवप्रेमी नागरिकांकडून घटनेचा निषेध राजकोट येथील शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निकृष्ट कामामुळे दुर्घटना घडली म्हणून सकल शिवप्रेमी नागरिकांनी निषेध नोंदवत संबंधित मूर्तिकार व इतर अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी होऊन फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनानिमित्त नौदल विभागाच्या वतीने राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला होता या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते हा पुतळा शिवप्रेमीसाठी आकर्षणाचा ठरला होता परंतु आठ महिन्यातच पुतळा कोसळला ही दुर्दैवी बाब असून या घटनेचा शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहेत या घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान झाला आहे यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या मूर्तिकार व संबंधित विभागांचे विभागाने जे निकृष्ट दर्जाचे काम केले व शिवप्रेमी नागरिकांच्या अस्मितेला धक्का दिला आहे म्हणून त्यांची उच्चस्तरीय समितीकडून चौकशी करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी जिंतूरमध्ये करण्यात आली आहे अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छळण्याचा इशाराही निवेदनद्वारे करण्यात आला आहे पाहूया आपण त्यांची खास मुलाखत येथे जी घटना झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे त्या पुतळ्याला जे म्हणजे आर्टिस्ट आहेत त्यांनी सांगितलं होतं की किमान कि तीन वर्ष तरी पुतळा बांधकामासाठी वेळ लागणार आहे परंतु सरकारने काही गडबडीमध्ये घाई गडबडीमध्ये इलेक्शनच्या तोंडावर त्यांना उद्घाटन करायचं होतं म्हणून पुतळ्या पुतळ्याचं जे बांधकाम आहे ते निकृष्ट दर्जाचं केलं आणि त्यामुळं हा पुतळा कोसळलेला आहे त्यामुळे अखंड हिंदुस्थानातल्या सर्व शिवप्रेमींच्या ज्या भावना आहेत त्या अतिशय तीव्र आहेत आणि सरकारला यामार्फत या, या निवेदनामार्फत अशी मागणी करण्यात आलेली आहे की त्यांनी लवकरात लवकर या पुतळ्यामध्ये म्हणजे पुतळ्याच्या बांधकामामध्ये असेल किंवा याच्या याच्या कोसळण्यामागे जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी कारवाईसह यांच्याकडून दंड दंडात्मक कारवाई देखील करण्यात यावी अशी मी अखंड हिंदुस्थानच्या शिव शिवप्रेमींकडून मागणी करतो जाऊ स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे राजकोटमध्ये पुतळा उभा केला होता त्या पुतळ्याचं छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं अनावरण राष्ट्र आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं होतं डिसेंबरमध्ये ते आठ महिन्यामध्ये तो पुतळा ढसळला का ढसळला कशामुळं ढसळला त्याचं निष्कुष निष्कृष्ट काम कोणी केलं त्यासाठी सरकारनं ज्या दोषी आहेत आणि ज्या त्याच्यामध्ये जे बी लुबाडू आहेत त्यांना सरकारनं ज ताबोडतोब एस आय टी हे लावून सनी त्यांना चौकशी करून सनी त्यांना ताब ताब्यामध्ये घ्यावं आणि अशा अस्मिताला जे महापुरुषांचे जे पुतळे आहेत असे पुतळे जितका टाईम आहे त्या टायमामध्ये बनले पाहिजे आणि का, काही गडबड न करता हे पुतळे उभे हो केले पाहिजे आणि सरकारला एवढीच विनंती करतो की आश यापुढे अशी असे कोणतीही अस्मितासंग जे जे समाज आहे त्या संघ अस्मिता करू हे करू नाही एवढीच मी विनंती करतो थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जिंतूर शहराच्या वतीने तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी राजपूर येथे घडलेल्या हत्येचा घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत तर मला या ठिकाणी कुणालाही रोष द्यायचा नाही कुणाला बोलायचं नाही मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे एका मराठा समाजाचं नेतृत्व करणारा माणूस मनोज जरांगे त्याच्या मागं त्याचा बोलवता धनिक कोण आहे हे तपासण्यासाठी सरकारने एसआयटी तपास केली लावली होती आठ महिन्यामध्ये शिवाजी महाराजाचा पुतळा पडतो कसा माझा पहिला प्रश्न आहे त्याच्या मागं कोण आहे त्याने ज्याने कामं केले गुत्तेदारी ते कॉन्ट्रॅक्टर त्याला ते खरंच ते मेटल वापरलं का त्या पद्धतीने ते काम झालं का आणि हे काम इतक्या लवकर कसं पूर्ण केलं याच्यासाठी एक एस आय टी लावा ना आज फक्त शिवाजी महाराजांचा अपमान नसून शिवाजी महाराज हे आमचे महाराष्ट्राचं आराध्य दैवत दे आहे आमचं अस्तित्व आमची ओळख सगळी शिवाजी महाराजांपासून सुरुवात होती हा संबंध महाराष्ट्राचा अपमान आहे महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेचा अपमान आहे मी या ठिकाणी समस्त शिवप्रेमीच्या वतीने सरकारला विनंती करतो की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा पण तुम्ही कारवाई अंधारात करू नका एसआयटी करा सगळ्या समोर येऊ द्या करू द्या कोण आहेत त्याच्या मागेच धन्यवाद